गौरी गणपती सणाच्या तोंडावर राज्यभरातील 1.25 कोटी शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफी द्या, अतिवृष्टीने खरीप हंगाम धोक्यामध्ये आल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने सरसकट कर्जमाफी करून देऊ अशा प्रकारचा शब्द राज्यामधील जनतेस दिला होता. तसेच दिलेला शब्द माघारी फिरवणार नाही अशा प्रकारची ग्वाहीसुद्धा महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलेली होती. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य वेळी कर्जमाफी करून देऊ अशा प्रकारचे विधान केलेले होते. मग आता ही योग्य वेळ आली असून राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. प्रत्येक शेतकऱ्याने कर्जमाफीबाबत आवाज उचलणे आता गरजेचे असणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा वाटत असेल कर्जमाफी झालीच पाहिजे तर या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर करा. अवकाळीग्रस्तांना 337 कोटी रुपयांचा निधी मंजूर. राज्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, मदत निधी थेट बँक खात्यामध्ये जमा होणार. फेब्रुवारी ते मे या 4 महिन्याच्या कालावधीत अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे पिकांचे नुकसान होऊन संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारतर्फे 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून हा निधी DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांना दिलेली मदत निधी बँकांनी कर्ज खात्यामध्ये अथवा अन्य कोणत्याही वसुली वर्ग करू नये असा स्पष्ट आदेश राज्य शासनाच्या महसूल विभागाकडून सहसचिव संपत सूर्यवंशी यांनी काढलेल्या परिपत्रकामध्ये दिलेला आहे. बहुतांश भागामध्ये आजपासून पावसाचा जोर ओसरणार. पुणे सातारा घाटमाथ्यावरती 2 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यामधील बहुतांश भागातील मोठ्या पावसाचा जोर हा मंगळवारपासून कमी होत आहे. मात्र पुणे सातारा घाटमाथ्यावरती 29 आणि 30 जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर विदर्भामध्ये 29 जुलै ते 1 ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार आहे. 5 दिवसांच्या भीज पावसाने भरून काढली जुलैची मोठी तूट. मध्य महाराष्ट्रामध्ये 13 तर विदर्भामध्ये 14% जास्त. अतिवृष्टी मात्र एकाही जिल्ह्यात नाही. पाकने लोटांगण घातल्यामुळेच ऑपरेशन सिंदूरला स्थगिती मिळाली. संरक्षण मंत्र्यांचे प्रत्युत्तर, कुणाच्या दबावापुढे आम्ही कधीच झुकलो नाही. पहलगामचा मुख्य सूत्रधार मुसासह तिघांचा खात्मा करण्यात आलेला असून सूत्रधार हमीश मुसा उर्फ सुलेमानची ओळख पटली. सुरक्षा दलाचे ऑपरेशन महादेव फत्ते करण्यात आलेला असून मोठ्या हल्ल्याच्या तयारीमध्ये होते.
ग्रामीण भागातील शिवभोजन केंद्रे बंद, नवीन प्रस्ताव प्रलंबित, शिवभोजन केंद्रे सुरू करण्याची जोरदार होते मागणी. महाराष्ट्राची लेक ठरली बुद्धिबळाची राणी, नागपूरच्या दिव्या देशमुखने विश्वविजेतेपदसह जिंकला ग्रँडमास्टरचा किताब. तलाठी शिक्षकांवरती AIची नजर असणार, दोषी आढळल्यास थेट कारवाई करण्यात येणार, नागरिकांना जाणार कॉल. सातारा जिल्ह्यात 257 जनावरांना लंपीची बाधा झालेली असून आतापर्यंत 31 जनावरांचा मृत्यू झालेला आहे. पशुसंवर्धन विभाग अलर्ट मोडवरती. अनेक शाळा बंद पडण्याच्या मार्गावरती. पाटण तालुक्यातील बहुतांश शाळातील पटसंख्या ही 10च्या आत आहे. 5 वर्षामधील वास्तव. आपले सरकार सेवा केंद्राचे होणार मूल्यमापन, जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निर्देश. राज्यामध्ये 40,000 सेवा केंद्रे असून 1027 प्रकारच्या सेवा आहेत, 583 ह्या ऑनलाईन आहेत. माढा पंचायत समितीवरती हलगी मोर्चा, विहीर योजनेचा तिसरा हप्ता देण्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची होते मागणी. कांद्याच्या दर घसरणी विरोधामध्ये शेतकरी आक्रमक झालेले असून राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची बैठक. गंगापूर धरणामध्ये 70% जलसाठा, पावसाची रिपरिप सुरू असून साठा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जायकवाडीमधून कोणत्याही क्षणी विसर्ग होणार असून धरणामध्ये 83% पाणीसाठा आहे. गोदावरी नदीतील शेती साहित्य काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. वैजापूर गंगापूर तालुक्यांसाठी नामांकातून आवर्तन सोडले, दिलासादायक 22 दिवसांचे आवर्तन, शहरालाही होणार फायदा. पीक विमा योजनेमध्ये बदल झालेले असून बार्शीत सहभाग घटला. नवीन बदल नियमांमुळे अनिश्चिततेची भावना, विमा भरण्यासाठी 2च दिवसांची मुदत. शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी देणार? रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राज्य सरकारला सवाल. लाडकी बहीण योजनेमध्ये 26.34 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून माहिती समोर आलेली आहे. जूनपासून योजनेमध्ये अपात्र लाभार्थींना स्थगिती देण्यात येणार. मुठेमध्ये 28,662 क्युसेक विसर्ग, धरण साखळी 91% पूरस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी जागता पहारा. महिनाभरामध्येच घरभाडे 7 वरून 10 हजारांवरती, मनपाच्या पाडापाडीचा परिणाम अनेकांवरती घर देता का घर म्हणायची आली वेळ. शेतकरी अनुदानासाठीचे 48 लाख अर्ज पडून आहेत. अनुदानासाठी 44,000 कोटींची आवश्यकता आहे. नियोजनाअभावी गोंधळ. 9,000 महिला कर्मचाऱ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ, निवृत्त महिला कर्मचाऱ्यांनी उचलला योजनेचा फायदा. काटेपूर्णा प्रकल्प 43.77% भरला, निर्गुणा प्रकल्प 100% भरल्यामुळे दिलासा. साहेब तुम्हीच सांगा, आम्ही शेतामध्ये जायचे तरी कसे? दातवी येथील शेतकऱ्यांचा संतप्त सवाल, शेतरस्त्याची दयनीय अवस्था, अडचणी वाढल्या. मृदा नमुने घेण्यामध्ये बुलढाणा अव्वल, मात्र अहवाल रखडले. राज्यामध्ये 13.2 लाख नमुने तपासणीचे उद्दिष्ट, 20,625 अहवाल प्राप्त. UPI व्यवहारावरती नवे निर्बंध, 1 ऑगस्टपासून डिजिटल शिस्त लागू होणार. जलद सुरक्षित UPIसाठी NPCIकडून बदल जाहीर करण्यात आलेले आहे. सर्व्हरवरील ताण कमी होणार.
शेतकऱ्यांचे बांधावरील वाद निकाली निघणार, सातबारा नकाशे मोफत करणार. दहशतवाद संपवण्यास कोणत्याही थराला जाऊ शकतो नवा भारत, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा इशारा. POK परत कधी घेणार, विरोधकांचा सवाल. गोठ्यांच्या परवान्याबाबत महापालिकेचे अधिकारी अनभिज्ञ, शहरामधील गोठ्यांचा प्रश्न ऐनीवरती, महानगरपालिकेची उदासीनता धोकादायक. जळगावमध्ये सोयाबीनचा पेरा कपाशीपेक्षा दीडपट वाढला, पावसामुळे पिकांना मिळाला मोठा दिलासा, तुरीचेही क्षेत्र वाढले, यंदाच्या हंगामामध्ये उत्पादन खर्च वाढल्याचा परिणाम. संग्रामपूर तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झालेला असून सोयाबीनला मिळाली नवी संजीवनी, यंदा सर्वाधिक क्षेत्रात सोयाबीन पिकाची लागवड. संततधार पावसामुळे नदीला पूर आलेला असून किनगाव जट्टू परिसरातील शेतामध्ये साचले पाणी, नुकसानग्रस्त भागामध्ये पंचनामे करून लवकरात लवकर मदत द्या. पीक कर्जाचे हप्ते थकीत, खाते NPA, शेतकऱ्यांना नवे कर्जे मिळणार तरी कसे, सातबाऱ्यावरील बोजा हटेना, शासनाकडून पीक कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी झाले कर्जबाजारी. लाडकी बहीण योजनेचा पुरुषांनी लाभ घेतल्याबाबत CID चौकशी करा, माजी राज्यमंत्री सावजी यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. प्राथमिक 15,303 हेक्टर तर अंतिम अहवालामध्ये 5,564 हेक्टरचे नुकसान, जून महिन्यातील पीक नुकसानीचे वास्तव, बाधित शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. वाशिम जिल्ह्यामध्ये युरियाचा तुटवडा, संरक्षित साठा विक्रीसाठी खुला करण्यात आलेला असून कृषी सेवा केंद्रातून शेतकऱ्यांना होणार वितरण. शक्तीपीठ महामार्गाचे घोडे मोबदल्यावरती अडणार, समृद्धी महामार्गाला जमीन देणाऱ्यांना वाटाघाटीने दिली होती रक्कम. नाफेडच्या कांदा खरेदीचे वांदे, विक्रीची मुदत वाढवण्याची आफत, ढिसाळ कारभाराचा बसतोय फटका, केवळ 1.5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्यात आलेला असून शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. वीर धरणामधून नीरा नदीमध्ये 32,000 क्युसेक विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पैठणचे जायकवाडी धरण भरण्याच्या मार्गावरती पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे मोठा दिलासा, अंदाज घेऊन इसापूर धरण ही नदीपात्रामध्ये पाणी सोडण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भर पावसात निघाला शेकडो विद्यार्थ्यांचा मोर्चा, शाळा वाचवा शिक्षण वाचवा घोषणांनी परिसर दणाणला. निधीअभावी अण्णासाहेब पाटील लाभार्थ्यांना व्याज परतावा मिळेना. नैसर्गिक आपत्ती 5 वर्षांमध्ये 1431 जनावरांचा बळी गेलेला असून मयत व्यक्ती जखमींचा आकडा हा 80च्या घरात. 1.25 लाख विद्यार्थ्यांची कॅबसाठी बीडला पसंती, 11वी प्रवेश तिसऱ्या फेरीपर्यंत 25,130 प्रवेश निश्चित होणार. 1.75 लाख शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेमध्ये सहभाग असून पीक विमा काढण्यासाठी 31 जुलैपर्यंतची देण्यात आली मुदत. बाजारपेठेमध्ये आता गहू तांदळाची होणार विक्री, ओपन मार्केट सेल योजनेअंतर्गत होणार. साखर हरभरा तेजीमध्ये, सोने चांदीच्या दरामध्ये आली मंदी. शेतरस्त्यांचे वाद जागीच निकाली, 19 प्रकरणांमध्ये निघाला तोडगा. अंबड तालुक्यातील वडीगोद्री मंडळामध्ये शेतकऱ्याचे वाद मिटवण्यासाठी सस्ती अदालत उपक्रम. पोस्टाचे खाते हे धुळखात पडले, KYC द्या नाहीतर गोठवणार, ग्राहकांना खाते पुन्हा सक्रिय करण्यासाठी KYC प्रक्रिया.
फळबाग योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून संपर्क साधण्याचे करण्यात आले आवाहन. आता भीती एकाच कुटुंबामधील तिसऱ्या लाडक्या बहिणीचा पत्ता होणार कट, कारण अमरावतीमधील पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ तर घेतला नाही, करा निश्चित. सोयाबीनसह इतर पिकांवरती हुमणी अळीचा जबर अटॅक. बिघाडामुळे सोंड्याटोला प्रकल्पामधून उपसा बंद, कसे होणार सिंचन, वारंवार होतंय विद्युत पुरवठ्यामध्ये तांत्रिक बिघाड. युरियाचा तुटवडा, लिंकिंगच्या बेकायदेशीर अटींमुळे शोषण सुरू असून शेतकऱ्यांच्या वाढल्या अडचणी, युरिया मिळवण्यासाठी होते भटकंती. नवीन पुलाभोवतीचा कालवा फोडला, सिंचन विभागाचा भोंगळ कारभार, व्यवस्थित कामाचा शेतकऱ्यांना होणार त्रास. शेतकऱ्यांना धान बोनस तात्काळ अदा करा, राष्ट्रवादी काँग्रेसने केली निवेदनाद्वारे मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.